नमस्कार, मी अभिलाषा, स्वागत आहे आपल्या Chhapa Kataवर. मुंबई आपली देशाची आर्थिक राजधानी, जिथे लाखो मुंबईकरांचा रोजचा प्रवास मुंबई लोकलवर अवलंबून आहे. पण हीच लोकल ट्रेन जी मुंबईची लाईफलाईन आहे, ती आता डेथलाईन बनत चालली आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंब्रा येथील ताज्या दुर्घटनेवर चर्चा करणार आहोत, जिथे तेरा प्रवासी ट्रेनमधून पडले आणि चार जणांचा मृत्यू झाला. यासोबतच रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतलेल्या नव्या निर्णयाबद्दल आणि मुंबई लोकलच्या सुरक्षेसाठी येणाऱ्या नव्या मॉडेल ट्रेनबद्दल जाणून घेऊया. मुंबई लोकल ही मुंबईकरांची जीवनवाहिनी आहे. दररोज पंच्याहत्तर लाखाहून अधिक प्रवासी यावर प्रवास करतात. पण आकडेवारी सांगते की गेल्या वीस वर्षात मुंबई लोकलमधून पडून तब्बल एकावन्न हजार प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, म्हणजे सरासरी दररोज सात मृत्यू. यंदा नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी मुंब्रा दिवा स्थानकादरम्यान झालेल्या दुर्घटनेने हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आणला. या दुर्घटनेत तेरा प्रवासी फास्ट लोकलमधून पडले, त्यापैकी चार जणांचा मृत्यू झाला तर अनेक जण जखमी झाले. यामुळे प्रवासी संघटना आणि राजकीय नेते आक्रमक झाले आहेत. राष्ट्रवादीचे शरद पवार यांनी बंद दरवाजाच्या लोकलचा पर्याय सुचवला, तर मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी याला विरोध करत बंद दरवाजांमुळे प्रवाशांचा दम गुदमरेल असं मत व्यक्त केलं. मुंबई लोकलच्या गर्दीमुळे प्रवासी दरवाजांवर लटकून प्रवास करतात, ज्यामुळे अशा दुर्घटना घडतात. ठाणे ते कल्याण दरम्यान सर्वाधिक अपघात होतात, कारण या मार्गावर प्रवाशांची प्रचंड गर्दी असते. सिग्नलिंग सिस्टीममध्ये त्रुटी, अपुऱ्या लोकल फेऱ्या आणि सुरक्षेच्या अपुऱ्या सुविधा यामुळे हा प्रश्न गंभीर बनला आहे. मुंब्रा दुर्घटनेनंतर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी तातडीची बैठक घेतली. इंटिग्रल कोच फॅक्टरी म्हणजेच I C F सोबत झालेल्या या बैठकीत नॉन एसी लोकल ट्रेनच्या सुरक्षेसाठी तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. एक म्हणजे लुवर्स असलेले दरवाजे. नव्या लोकल ट्रेनच्या दरवाजांवर लुवर्स म्हणजेच हवा खेळती ठेवणाऱ्या पट्ट्या बसवल्या जातील, ज्यामुळे व्हेंटिलेशनचा प्रश्न सुटेल आणि प्रवाशांचा दम गुदमरणार नाही. दुसरं म्हणजे व्हेंटिलेशन युनिट्स. प्रत्येक डब्याच्या छतावर व्हेंटिलेशन युनिट्स बसवले जातील, जे बाहेरून ताजी हवा आत आणतील. आणि तिसरं म्हणजे वेस्टिब्युल्स. ट्रेनच्या डब्यांमध्ये वेस्टिब्युल्स बसवले जातील, ज्यामुळे प्रवासी एका डब्यातून दुसऱ्या डब्यात सहज जाऊ शकतील. यामुळे गर्दी संतुलित होईल. या नव्या डिझाईनच्या ट्रेनचे प्रोटोटाईप नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तयार होईल आणि जानेवारी दोन हजार सव्वीस पासून त्या प्रवाशांच्या सेवेत असतील. याशिवाय रेल्वेने दोन हजार पंचवीस सव्वीसच्या बजेटमध्ये मुंबई लोकलसाठी दहा टक्के फेऱ्या वाढवण्याची योजना आखली आहे, ज्यामुळे दोन लोकलमधील अंतर एकशे ऐंशी सेकंदावरून एकशे वीस सेकंदापर्यंत कमी होईल. मुंबई लोकलच्या सुरक्षेसाठी आणखी काही उपाय आवश्यक आहेत. तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गाचे काम कल्याण कसारा आणि कल्याण कर्जत मार्गावर सुरू आहे. यामुळे मेल आणि एक्सप्रेस गाड्यांसाठी स्वतंत्र मार्ग उपलब्ध होईल, ज्यामुळे लोकल ट्रेनच्या वेळपत्रकावर परिणाम होणार नाहीत. याशिवाय सिग्नलिंग सिस्टीम अधिक प्रगत करण्याची गरज आहे. प्रवाशांनी दरवाजांवर लटकणे टाळावे आणि रेल्वे प्रशासनाने स्टेशनवरील प्रवेशद्वारांवर कडक सुरक्षा व्यवस्था लागू करावी. मुंबई लोकल ही मुंबईकरांची जीवनरेखा आहे, पण ती सुरक्षित बनवण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे. रेल्वे प्रशासनाने घेतलेले निर्णय आणि नव्या मॉडेल ट्रेनमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुरक्षित होईल अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर पाहत असाल तर पेजला फॉलो आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.